निष्काळजीपणाने उपचार करून मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी संकल्प क्लिनिकच्या डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत मोहन चंदनशिवे, नेमणूक MIDC police Thane यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून डॉक्टर शैलेश माने व डॉक्टर कोमल माने यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना 17 ते 22 जुलै दरम्यान घडली. विडी घरकुल येथील संकल्प क्लिनिक येथील डॉक्टर शैलेश माने व डॉक्टर कोमल माने, राहणार संकल्प क्लिनिक विडी घरकुल यांनी अशोक विठ्ठल पल्ली, वय 46, राहणार योगेश्वर नगर विडी घरकुल यांच्यावर OPD बेसिसवर उपचार सुरू केले होते. परंतु अशोक पल्ली यांच्या डाव्या हातात सूज आल्याने त्यांना पुढील उपचाराकरिता त्यांचा मुलगा अभिषेक याने सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले. त्यानंतर 23 जुलै रोजी अशोक पल्ली हे मयत झाले. वरील संशयित आरोपी यांनी अशोक पल्ली यांना तज्ज्ञ डॉक्टरांकडे पाठविणे आवश्यक असताना स्वतः हलगर्जीपणा व निष्काळजीपणाने उपचार करून अशोक पल्ली यांच्या मृत्यूस कारणीभूत झाले आहेत, असे फिर्यादीत म्हटले आहे. तपास पोलीस निरीक्षक घोरपडे हे करीत आहेत.